मी सासरी का राहत नाही, त्याच प्रश्नाचं उत्तर. माझ्या नवऱ्याने आजपर्यंत किती मुलींना फसवलं, किती मुलींवर त्याने काय बलात्कार केला, किती चोरी चोरी लबाडीच्या केसेस आहे आणि किती वेळा त्याला अरेस्ट केलं, हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तो चुकीचा आहे तर त्याला चुकीचंच सांगणार आहे, त्याला पाठीमागे कधीच घालणार नाही आहे. आणि आपल्या आयुष्यात आईच आहे, आईशिवाय बॉयफ्रेंड नाही आहे. कारण आपल्याला माहिती आहे की आईशिवाय या जगात आपल्याला कोणी साथ देत नसते. परंतु अशा काही निर्लज्ज मुली असतात ना की ज्या सोशल मीडियावर भाऊ बनवतात, त्यांचा फायदा घेतात आणि अशा महिलांमुळे ना आमच्यासारख्या महिलांना पुरुष त्रास देतात. तर यावरचाच आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ बघा आणि तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मी सुद्धा मस्त एन्जॉय करत आहे, इकडे तिकडे फिरत आहे आणि आतासुद्धा बाहेरच आलेली आहे फिरायला. परंतु एका विषयावर बोलायचं होतं, जे बोलणं खूप आवश्यक होतं. सध्या मी रमंतीवर आहे, माझ्या फॅमिलीसोबत आहे, त्याच्यामुळं मी यूट्यूबकडे थोडं दुर्लक्ष केलेलं आहे, कारण प्रमोशन वगैरे व्हिडिओ चालूच आहे, त्याच्यामुळं मला काही टेन्शन नाही. परंतु काही लोकांना उलटसुलट काही पण म्हणजे बोलत राहतात विनाकारण, त्या लोकांना उत्तर देणं खूप गरजेचं असते. तर सगळ्यात पहिले मी दोनच कॉमेंट्सवर आज बोलणार आहे. सगळ्यात पहिलं तर हे आहे की काही लोकांचं असं म्हणणं होतं की तुम्ही जर सासू सासऱ्यांचं हे केलं असतं, सेवा केली असती तर कदाचित आईची करायची वेळ नसता आली, असं तसं त्यांचं म्हणणं होतं. तर त्या ताईचं असं म्हणणं होतं की तू जर सासू सासऱ्यांचं केलं असतं तर कदाचित आईला घेऊन फिरायची वेळ आली नसती. काही जणं म्हणतात नवरा काय नवऱ्याचा सपोर्ट असला तर असे लोक कॉल करत नाही. तर मला त्यांना सांगायचं आहे, ह्या त्याच महिला आहे, जर एखाद्या मुलीचा बलात्कार झाला ना, तिला म्हणतील त्याचा काही दोष नव्हता, हिचा दोष होता, हिनं कपडे छोटे घातले होते, हे तिथं गेली होती, हे इथं गेली होती. म्हणजे अशा त्या महिला असतात. सगळ्यात पहिले तर आपण अशा कमेंट करणाऱ्या महिलाच आहे, त्यांना लाज वाटली पाहिजे की आपण कमेंट काय करता, बरोबर. तुम्ही बिनधास्त मला म्हणता नवरा, त्यासाठीच नवरा कसाही असा, म्हणजे नवरा कसाही असू द्या, तो बेवडा असू द्या, तो दारू पिऊन फिरू द्या, त्याने घरातल्या जबाबदाऱ्या टाकू द्या, त्याने मुलाच्या डिलिव्हरीसाठी पैसे नाही लावू द्या, त्याने बायकोचा एकही इच्छा पूर्ण नका करू देऊ, त्याने स्वतःच्या आई बापाला नका सांभाळू देऊ, फक्त तो नवरा आहे आणि समाज त्रास देणार म्हणून त्या नवऱ्याला सोबत ठेवा, असं तुमचं सगळ्यांचं म्हणणं आहे. तर मला अशा विचारामधली मी नाही आहे. तर अशा विचारातली मी नाही आहे. माझा नवरा तो जो आहे तो मस्त फिरत आहे तिकडे, बरोबर. मला कुठेही फिरावं लागते तर दोन मुलांना घेऊन फिरावं लागते. आणि त्याच्यामुळं तुम्ही विचार करायला पाहिजे, जो किरण्या नावाचा व्यक्ती होता, किरण मोरे नाव आहे त्याचं, ज्याने मला इन्स्टाला DM केला आणि तो मलाच नाही अजून काही मुलींनाही त्याने इन्स्टावर भरपूर म्हणते DM वगैरे केलेले आहेत, कारण माझ्या त्या व्हिडिओच्या खाली कॉमेंट्स आलेल्या आहेत.
तर मलाच नाही, तो इतर महिलांनाही त्रास देत होता. तर मला एकच सांगायचे, मी जर सासू सासऱ्यांची सेवा करावी असं तुमचं सगळ्यांचं मत आहे, तर तुम्हाला एक सांगते की सासू सासऱ्यांचं करण्यासाठी त्यांनी मला घर तरी दिलं का? आणि मला ते घर मिळावं किंवा माझ्या नवऱ्याची जर अशी मनापासून इच्छा असती की माझा मुलगा माझ्यासोबत राहावा, माझी बायको माझ्यासोबत राहावी, तर निदान त्याने घर मागण्यासाठी तरी प्रयत्न केले असते. मी मध्यंतरी बोलली, भांडण टाकले, भांडण केले, व्हिडिओ टाकले, त्यामुळे त्यांनी देण्यासाठी होकार दिला, फक्त होकार दिला होता, अजूनपर्यंत मला दिला नाही. आता ज्या महिला म्हणतात सासू सासऱ्यांची सेवा करावी, तर तुम्ही तरी सासू सासऱ्यांची सेवा करता का, मला हे सांगा बरं. आणि मी जर सासू सासऱ्याची सेवा करावी तर त्याच्यासाठी त्यांना मला घर द्यावं, घर दिल्यानंतर मला तिथं ठेवावं, तिथं त्यांनी मला त्यांच्या घरात ठेवलं तर मी त्याची सेवा काय सगळंच करते, बरोबर ना. सेवा तेव्हाच करता जेव्हा मेवा मिळतो, नाही तर विनाकारण सेवा कोणी कोणाची करत नसते. जो व्यक्ती स्वतःच्या आईबापाचं करू शकत नाही तो माझं काय करणार, माझ्या मुलांचं काय करताय. त्याच्यामुळं मी जर माझ्या आईला घेऊन फिरत आहे तर याच्यात चांगली गोष्ट तुम्ही हे बोलायला पाहिजे की चला कोणाला तरी घेऊन फिरत आहे, परंतु तुम्ही अशा लोकांना सपोर्ट करतात की जे जाहीररित्या नवऱ्यासोबत डायव्हर्स घेत नाही, परंतु अनैतिक संबंध ठेवून एखाद्या मुलासोबत राहतात, त्याला तुम्ही लोक सपोर्ट करता, त्या व्यक्तीला तुम्ही चांगलं म्हणता. आणि मला अपेक्षा पण नाही की तुम्ही लोकांनी मला सपोर्ट किंवा करावा किंवा चांगलं म्हणावं, कारण ज्या ज्या लोकांनी माझ्याशी पंगा घेतला, मला खोटं पाळायचा प्रयत्न केला, ॲटोमॅटिक त्या लोकांचं खरं रूप, खरं सत्य बाहेरच येत आहे. आणि राहिला माझा नवऱ्याचा प्रश्न की भरपूर लोक म्हणत आहे गणेश धारटीकरने किती बायकांना फसवलं आणि किती लोकांना त्यांनी फसवलं, किती बायकांना फसवलं, त्याच्यावर किती केसेस आहे. तर मी जाहीरपणे सांगितलेलं आहे, त्या व्हिडिओच्या खाली कॉमेंट्स केलेले आहेत मी की तुम्ही खरंच पत्ता लावा, कारण की कसं आहे, जर हे जे आहे ऑनलाईन माहिती, हे ऑनलाईन असते, कोणावर किती केसेस झाल्या, काय झालं, हे सर्व ऑनलाईन माहिती असते. त्याच्यामुळे माझ्या नवऱ्यानं असं मुलींना फसवलं नाही, त्याने फक्त मला फसवलेलं आहे. हे मी सांगितलेलं आहे की त्याने मला लग्न करताना सांगितलेलं होतं की मला एवढा पगार आहे, तेवढा पगार आहे, असं तसं, परंतु तसं काही निघालं नाही. तर माझ्या नवऱ्याने फसवलं असेल तर मलाच एकटीला फसवलेलं आहे, माझ्यासोबत खोटं बोललेलं आहे, त्याच्यावर केसेस आहे, हे मी कधीच लपवलं नाही. उलट मी स्वतः सांगितलं की त्याला अटक झालं, असं झालं, तसं झालं, मी स्वतः सांगितलं. आणि त्याच्या चुकीच्या गोष्टीला कधीच मी समर्थनसुद्धा दिलं नाही. आणि हां, मी एक चूक केली असं मला असं अजूनही वाटते की जेव्हा हाफ मर्डरच्या केसमध्ये तो आत गेला होता तेव्हा त्याला मी जामिनावर मी स्वतः बाहेर काढलं होतं. आणि तेव्हा मी खरी परिस्थिती तुम्हाला सांगितली होती की त्याचा जामीन घ्यायला कोणीच तयार नव्हता, म्हणजे त्याचा मोठा भाऊसुद्धा त्याची जामीन घ्यायला तयार नव्हता, त्याचे मित्रसुद्धा त्याची जामीन घ्यायला तयार नव्हता. उलट ते लोकं मला म्हणत होते की हा व्यक्ती कसा आहे आम्हाला माहिती आहे, आज तुम्ही याचे पैसे भरसाल परंतु उद्या तो आल्यावर देणार नाही आहे तुम्हाला. आणि तेव्हा ते म्हणजे कसं जामीन याच्यावर असतो, म्हणजे की पैसे पण द्यावं लागतात तिथं, तर तेव्हा मला 20,000 द्यावं लागले होते वकिलाला.
बरोबर. तर मी एका दोघांना म्हणजे त्याच्या भावाला वगैरे पैसे पण मागितले होते. तर तो बोलला होता की हा व्यक्ती असा आहे, बाहेर आल्यावर एक रुपया पण देत नाही, त्याच्यामुळे त्यांनी काही पैसे दिले नव्हते. तर मी स्वतः त्याचे पैसे भरले होते आणि त्याला बाहेर काढलं होतं. तर ही माझ्या आयुष्यातली सर्वात मोठी चूक होती. आणि त्याच्यावर की हाफ मर्डर म्हणजे ते थोडंसं हे झालेलं आहे. तिथं धार्डीकर आणि धारडेकर असे दोन म्हणजे सरनेमचे लोक आहेत. तर जेव्हा ते काय म्हणजे दोन म्हणजे दुसऱ्या समाजाचा नवरदेव होता तो आणि तो तिथून जात होता आणि तिथं काहीतरी झालं, वादावाद झाली. आणि मग कसं आहे, ज्या व्यक्तींवर गणपती आणि देव्यांची केस आहे, माझ्या नवऱ्यावर गणपती विसर्जन होतो मिरवणुकीचं ते केसेस आहे, देवी विसर्जन होतं, म्हणजे दोन गटात हाणामारी झाली होती तेव्हाचे केसेस आहेत दोन गणपती आणि देवीच्या. तर तेव्हा कोणीतरी याचं नाव मुद्दामून टाकलं होतं, तर याचं नाव हाफ मर्डरच्या केसमध्ये पण आहे. आणि हे मी म्हणजे जवळचं नाही सांगत आहे, तिथल्या पोलिसांनी आणि वकिलांनी पण सांगितलेलं होतं की आम्हाला तर नाव घ्यावंच लागतात, त्याच्यामुळे नंतर समजणारच आहे. तर ज्या लोकांना असं वाटते ना, तर त्यांनी बिनधास्त माझ्या नवऱ्याशी चौकशी करायची. माझ्या नवऱ्यानं कधीही कोणत्या मुलीचा बलात्कार केला नाही, ना खोटं बोलून कोणाला फसवलेलं आहे, ना तंबाखू सिगारेट काय म्हणते अंमली पदार्थ कधी विकले नाहीत. हां, त्याने कसं लोकांना म्हणजे याच्याकडून 500 घे, त्याच्याकडून 500 घे, याच्याकडून 1000 घ्या, त्याच्याकडून हे, असं त्याने फसवणूक केलेली आहे आणि मला फसवलेलं आहे. परंतु मला काही आता काही तिसरा नवरा करायचा नाही आहे. जरी तो तिकडे राहतो, मी इकडे राहतो, त्याने पण काही अजून दुसरी मुलगी ठेवलेली नाही आहे, लग्न केलेलं नाही आहे. मी तर त्याला बिनधास्त सांगत असते की माझं सेकंड मॅरिड आहे आणि माझ्या नवऱ्यापेक्षा मी मोठी पण आहे. तर मी त्याला सांगत असते की बाबा तुझ्या आयुष्यात जर दुसरे कोणी आली आणि तुला जर असं वाटलं की मला या व्यक्तीवर प्रेम झालं, मला या व्यक्तीसोबत लग्न करायचं आहे, माझ्याकडून तुला फुल फुल म्हटलं सपोर्ट आहे, तू लग्न करू शकतो म्हटलं दुसरा. पण तो म्हणतो, कारण तो करूच शकत नाही, तो काय मुली फसवणार आहे, तो कोणालाच फसवू शकत नाही, त्याच्याच्याने स्वतःचा खर्चच झेपत नाही. विचार करा, त्याच्याच्याने माझा खर्च झेपत नाही, त्याच्या मुलाला काय आवडतं काय नाही त्याला हे माहीत नाही, त्याचा मुलगा किती वर्षाचा झाला त्याला हे माहीत नाही, त्याचा मुलाचा वाढदिवस एक्झॅक्ट कोणत्या तारखेला आहे त्याला हे पण माहीत नाही, मग तो काय दुसऱ्या मुलींना फसवणार आहे. तर माझं एवढं सांगायचं आहे, सासू सासऱ्याच्या घरी राहण्याचा जर मला तुम्ही लोक सल्ला देताना मस्तपैकी माझ्या घरच्यांशी कोणी संवाद साधा आणि त्यांना सांगा मोहिनीला तिचा अधिकार द्या, तिला इथं बोलावा, म्हणजे ती तुमची सेवा करणार, बरोबर. आणि आईला जर मी सोबत घेऊन फिरते तर खूप चांगली गोष्ट आहे, माझ्या सपोर्टसाठी मी तिला घेऊन फिरते. मग तुमचं काय म्हणणं आहे की बॉयफ्रेंडला घेऊन फिरायचं का? आणि राहिला माझ्या नवऱ्याचा प्रश्न की बाबा त्याच्यावर एवढ्या केसेस आहे, तेवढ्या केसेस आहे, काही लोकांची लय इच्छा आहे की त्याच्यावरच्या केसेस बाहेर निघाव्या, तर बिनधास्त काढा, बिनधास्त काढा. मी स्वतः व्हिडिओ शेअर करणार, स्वतः कॉमेंट करणार. जर तो चुकीचा आहे तर मी चुकीचा सांगणार आणि चुकीचा असणार तर मी शेअरसुद्धा करणार आहे, बरोबर. तर चला एवढीच माहिती द्यायची आहे. आणि दुसरी अपडेट दुसऱ्या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओमध्ये खूप काही बोलायचं होतं, पण मी इथं गार्डनमध्ये आलेली आहे. आजूबाजूला भरपूर पब्लिक आहे आणि माझ्या भावाकडे मी असते तर कसं तिथं मी व्हिडिओ बनवू शकत नाही. काय जिथं तिथं आपलं यूट्यूबचं घराणं घेऊन बसा, म्हणून मग मी इथं सुट्टी एन्जॉय करत आहे. ते एन्जॉय करू द्या, माझा विषय कोणी घेऊ नका, मला कोणी त्रास देऊ नका. आणि तसंही यूट्यूबपासून मी आता खूप मागं मागं घेत आहे, कारण मी आता नवीन ठिकाणी शिफ्ट होत आहे. तर मला असं वाटते मस्तपैकी बिझनेस करून समोर जायचा आहे. यूट्यूबवर काही पडलेलं नाही आहे, लोकांना उठसूट तेच काम धंदे पडलेले आहे, त्याच्यामुळं ओके. तर चला, बोलल्याचं भरपूर होतं, पण इथं पब्लिक प्लेस आहे, लोक जाणारे येणारे आहेत आणि लोक ओळखत आहे हे Mohini Hajare आहे म्हणून. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओके, बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.